अहमदनगर जिल्ह्याला वरदान ठरलेलं भंडारदरा धरण हे अखेर तांत्रिकदृष्ट्या भरलं असून रात्रीपासून उडदावणे, पांजरे, घाटघर, रतनगड परिसरात जोरदार पावसाची हजेरी लावली आहे. अकोले तालुक्यातील रात्रभर सर्वत्र पावसानं जोरदार बॅटिंग केल्याचं चित्र समोर आलंय. तसेच कोतुळ येथील कोतुळेश्वर मंदिराभोवती पाण्याचा वेढा पडल्याचं चित्र समोर येत आहे. हरिश्चंद्रगड परिसरातून काल परवापासून पाण्याची आवक सातत्यानं वाढत असल्यानं ओढे नाले तुडुंब वाहत आहे. अहमदनगर जिल्ह्याची अमृतवाहिनी समजल्या जाणाऱ्या प्रवरा नदीत मोठ्या प्रमाणात पाण्याचा पूर दिसून येतोय. अनेक छोटे मोठे पूल पाण्याखाली गेले असून अगस्ती मंदिराकडे जाणारा सेतू पुलावरून मोठ्या प्रमाणात पाणी आल्यानं नागरिकांची गैरसोय झाली आहे. निळवंडे धरणातून पाणी सोडलं असून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. भंडारदरा धरण तांत्रिकदृष्ट्या भरल्यामुळे आता पर्यटकांची पावले धरण परिसरातील निसर्गरम्य ठिकाणी वळू लागली आहेत. रंधा फॉलसह धबधबे हे जोरदार वाहू लागले आहेत. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवेसह किशोर मोहिते, भंडारदरा.